शिरपूर येथील पेट्रोल पंपावरील डिझेल टँकचे झाकण खोलून अंदाजे 1000 ते 1500 लिटर डिझेल, ज्याची किंमत 1,03,950 रुपये आहे, हे चोरट्यांनी चोरून नेल्याची तक्रार वैभव कापसे यांनी देवळी पोलीस स्टेशन येथे दाखल केली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने मुखबीर यांच्याकडून मिळालेल्या माहितीवरून पोलिसांनी भिडी परिसरातील काही संशयितांना ताब्यात घेतले व त्यांची कसून चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. या सर्व आरोपींकडून 410 लिटर डिझेल, ज्याची किंमत 40,690 रुपये आणि आरोपींनी डिझेल चोरी करताना वापरलेले वाहन MH 32 AJ 3141 किंमत 90,000 व 2 मोटरसायकली असा एकूण 10,40,500 रुपयांचा मुद्देमाल देवळी पोलिसांनी जप्त केला आहे. ही कारवाई ठाणेदार तिरुपती राणे यांच्या मार्गदर्शनात देवळी पोलिसांनी 24 तासाच्या आत केल्याने नागरिक पोलिसांचे कौतुक करीत आहेत. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.